वडणगेमध्ये शंकर पार्वतीचं एक स्वयंभू मंदिर आहे. भारतामध्ये एकमेव असं मंदिर आहे की इथं गुप्तलिंग झालेले मंदिर. त्यात शिळा वगैरे इथं पहिली शिळा वगैरे आहे मंदिरामध्ये. महादेवांची तिकडे गावामध्ये शिळा आहे. शंकर पार्वती भ्रमंती करत करवीर काशीमध्ये भ्रमंती करत आलेले होते आणि त्यांची इथं कोल्हासूर महिषासूर राक्षसांच्या वधासाठी त्यांना इथं महालक्ष्मी सभा मंडपामध्ये बोलवलेलं होतं. त्यांचा रात्रीचा प्रवास असायचा. रात्रीच्या प्रवासामध्ये त्यांचं राक्षसांनी त्यांचे हा विघ्न आणायचं होतं म्हणून कोंबडाचं रूप धारण केलं आणि तो कोंबडा हरवला. म्हणजे पहाट झाली. पहाट झाली याचा अर्थ काय की तुमचं म्हणजे त्यांचा देवांचा प्रवास तो विघ्न झाला. असं याच्यात इथं गुप्तलिंग झालेली इथे स्थान आहे. भारतामध्ये एकमेव असं आहे की इथं शंकर पार्वतीचं मंदिर असल्यामुळे करवीर काशीमध्ये याचा उल्लेख आहे. ज्योतिर्लिंग महात्म्यामध्ये पण उल्लेख आहे, काशीखंडामध्ये पण उल्लेख आहे.
आज महाशिवरात्री आहे, काय विशेष महत्व आहे?
रात्री मध्यरात्री लोकनियुक्त सरपंच यांच्या वतीनं तो महाअभिषेक केला जातो. गावातील सगळे सगळे भक्त हजारो संख्येने उपस्थित असतात. त्यांच्या वतीनं अभिषेक, महाआरती, तर दुपारच्या आता आज 12 वाजताची महाआरती हे सगळे पूर्ण होते.
वडणगे गावच्या महाशिवरात्री यात्रेला विशेष असं महत्व आहे, कारण करवीर महात्म्य ग्रंथामध्ये वडणग्याचा उल्लेख करवीर केश असा केलेला आहे. पार्वती देवस्थान आणि महादेव देवस्थान असे दोन वेगवेगळे देवस्थान असताना भारताच्या अखंड भारतवर्षामध्ये एकमेव ठिकाण वडणगे आहे आणि त्यामुळे या ठिकाणी अत्यंत असं महत्व आहे. एक आख्यायिका अशी आहे की महादेव आणि पार्वती सोबत प्रवास करत असताना महादेव काही कारणासाठी पुढे येऊन थांबले आणि पार्वती त्या ठिकाणी जर पार्वती मंदिर जिथं आहे तिथं थांबल्या. दरम्यान एक कोंबडामध्ये तुम्हाला दिसतो पार्वती गेलेला, तो कोंबडा हरवला आणि त्या दोन्ही ठिकाणी दोन्ही शिळा झाल्या. असं एक आख्यायिका या ठिकाणी या मंदिराच्या निमित्तानं प्रसिद्ध आहे. त्यामुळेच या गावचं खूप महत्व आहे. या ठिकाणी महाशिवरात्री दिवशी रात्री 12 वाजता अभिषेक घालून महादेव आणि पार्वती अभिषेक घालून यात्रेची सुरुवात होते. या ठिकाणी सर्व प्रकारचे भक्त म्हणजे पूर्ण उभ्या महाराष्ट्रातून कर्नाटकातून भक्त येत असतात. जवळजवळ 3-1 लाख लोक या दिवशी भेट देतात आणि पूर्ण धार्मिक वातावरणामध्ये पूर्ण संगीत वातावरणामध्ये या ठिकाणी सोहळा संपन्न होतो. विविध मनोरंजनाचे कार्यक्रम या निमित्तानं आयोजित केले जातात आणि खूप मोठा उत्सव या निमित्तानं वडणगेमध्ये येणाऱ्या 2-3 दिवसात संपन्न होणार आहे.
मी मगाशी जसं म्हटलं की या ठिकाणी कोंबडा हरवला, तर त्या ठिकाणी कोंबडा हरवल्यामुळे ह्या ठिकाणी पार्वतीचं आणि महादेवाचं वास्तव्य झालं आणि ते कोंबड्याचंही त्या ठिकाणी निमित्तानं महत्व वाढलं आणि कोंबड्याचं पूजन करणारं अखंड भारतवर्षातलं एकमेव वडणगे गाव आहे. आपण बघितलं असेल तर या ठिकाणी पार्वती गल्लीच्या ठिकाणी कोंबड्याची पूजा केली जाते. त्या ठिकाणी त्याला धार्मिक महत्व आहे आणि अशा पार्श्वभूमीवर हे कोंबड्याची पूजा करणारं वडणगे एकमेव गाव आहे.